मुंबईतील सर्वात मोठा घोटाळा असलेल्या टोरेस घोटाळा प्रकरणी रोज नवनवे खुलासे होत आहेत. टोरेस प्रकरणात आता ईडीनं गुन्हा नोंदवल्याची माहिती समोर आली आहे. ईडीकडून सर्व आरोपांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. दादरमध्ये दाखल झालेल्या एफ I आरवरून ईडीनं ई सी आर देखील दाखल केला आहे.
टोरस ब्रँड घोटाळा प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करत असताना विविध नवनवीन खुलासे आहेत ते या टोरस ब्रँडबद्दल पुढे आलेले आहेत. परंतु आता हा सर्व प्रकारचा जो तपास आहे तो ईडी स्वतंत्ररित्या करणार आहे. ईडीकडून देखील याचा ई सी आर आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि ईडीच्या माध्यमातून आता या सर्व आरोपांची पुन्हा एकदा शहानिशा के-, केली जाणार आहे आणि त्यासोबतच पडताळणी देखील केली जाणार आहे. आतापर्यंतच्या या संपूर्ण तपासात एकूण एकोणचाळीस कोटी रुपये, अ, गु-, जी गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचं आहे ते चित्र पुढे आलेलं आहे. परंतु हा हजारो कोटी रुपयांचा घोटाळा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. या संपू-, या संपूर्णपणे प्रकरणात आतापर्यंत, अ, बारा लोकांच्या विरोधात लुकआउट नोटीस देखील जारी करण्यात आलेली आहे. परंतु आता या संपूर्णपणे प्रकरणाचा तपास ईडी देखील स्वतंत्ररित्या करत असताना जेवढे गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवलेले आहेत, ज्यांचा या संपूर्णपणे प्रकरणात थेट संबंध आहे, त्यांना देखील ईडी चौकशीसाठी बोलवू शकते. त्यामुळे या सर्व प्रकरणाचा तपास आता ईडी कशा अनुषंगाने करते आणि ईडीच्या या चौकशीमध्ये काय नवीन खुलासे पुन्हा एकदा पुढे येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोयेसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.